मी कुठेतरी आजारातून बराच होणार नाही करोनाचा काळ चालू होता लोक पटापटा मरत होते त्यांना वाटलं हाही मरून जाईल असं समजून माझ्या अगोदर फसवणूक कोणी केलेली आहे बालू सुर्वे एजंट आणि सिद्धार्थ नरेंद्र भल्ला आणि त्या भल्लाला काय हे सारे सांगतील तसा ना तर याची अशी कंडिशन आहे ते जातानाच भल्लाची तर आणि मला काय बोलले ते नितीन भोईर आणि नि... हां आ... हरचंद नारायण सुर्वे ही जी जमीन जर कॉरिडोर महामार्गात जात असेल तर तुला आमच्या शेट चांगला भाव देतील आणि त्यांनी मला प्रति गुंठा चार लाख तीसप्रमाणे प्रमाणे बाजारभाव दिलेला आहे तशा त्याच्यावर त्यांच्या दोघांच्या सहाय्या पण आहेत कोणाच्या नितीन भोईर आणि बाळू सुर्वे कारण पर ते पैसे देताना मी पण त्याची सही घ्यायचो कारण एवढे मोठे पैसे देतात मी चार लाख तीसप्रमाणे प्रमाणे विकले होते केले होते ना पण मी काय मेलो नाही मी आजारातून बरं झालो मग त्याने मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सात बरा केली आहे जमीन तर ते अस्तित्वातच नाही हे सन्माननीय आमदार विद्यमान प्रशांतदादा ठाकूर साहेब हे खरोखर चांगलेच आहेत याची तर तीन वेळा मिटिंग झाली त्या मिटिंगला आमच्या गावात हा प्रकाश अंकुश खैरे हाच षडयंत्र आखणार आहे त्यांनी लगेच अरेंज केली नामदेवला आपण मिटिंग लावू आणि त्या मिटिंगच्या आमंत्रण मी सिद्धार्थ नरेंद्र भल्ला तेव्हा दिला होता कारण सदर जमीन विकत घेणारा तोच होता अगोदर पण त्यांनी काय केला खरेदी खत करते वेळेस व त्याचे हे त्यांनी सांगितलं मला का विक्रांतगिरी संसारे हे आमच्या शेटचे नातेवाईक आहेत तर आता आमच्या शेटच्या नावावर चारशे ते पाचशे एकर जमीन आहे तर तुमची जमीन त्यांच्या नावावर करायची आहे तर सहनियम निबंधक पनवेल तीन वर्ग दोन येथे या आरचे नारायण सुर्वेनी जो मी रजिस्टर अर्थीपत्राचा नकाशा दिला होता तो न जोडता गुन्हे अभिलेख कार्यालयात संपूर्ण लोकांना त्यांनी मॅनेज करून मोठी लाच देऊन सरकारी कागदपत्रात देत बदल आकार पत्रकात आणि हे मी केले हे दाखवण्यासाठी एकतीस आठ दोन हजार वीस रोजीचा मो, नोंदणी अर्ज माझ्या नावाने केला होता पण मी आजारातून वाचल्यामुळं त्याच्यावरनं माझं नाव खोडलेलं आहे या कामी आता पाच वर्षी लढा देत आहे या कामी मला मी एक व दोन डिसेंबर दोन हजार बावीस रोजी तहसील कार्यालय पनवेल इथं अमर उपोषण केलं व बावीस डिसेंबर ते दोन हजार बावीस डिसेंबर ते सात फेब्रुवारी दोन हजार तेवीसपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे प्रशासनाकडून न्याय मागणीसाठी बेमुदत उपोषणाचा इशारा तेथे असताना सन्माननीय रायगडचे पोलीस अधीक्षक यांची मी परवानगी घेऊन भेट घेतली त्या त्यावेळी त्यांनी मला गोंधळी म्हणजे त्यांच्या दालनात प्रवेश करते वेळेस आणि परवानगी घेऊन गेलो होतो गोंधळी मी विजय व्हाल अरे त्यांचं एवढा आशीर्वाद ते एवढे मोठे पोलीस कारण त्यांनी जे आकारफोट पत्रकात बदल केला आहे माझ्या जमिनीतून त्याला श्री विक्रांतगिरी संसार यांना चौदा ते पंधरा गुंठ्याचे पैसे मिळत होते ना आता मोजणी झाल्यानंतर एकतीस नऊ दोन हजार वीस रोजीची मोजणी केल्यानंतर त्याला फक्त सात गुंठेत जमिनीचे पैसे मिळतात याचा अर्थ त्यांनी दोन्ही हिश्शेन नावर केले हे सिद्ध होतं तशी मला दोन वेळेला जमीन परत करायला तयार झाले पण हा कुठेतरी आमच्या गावातला षडयंत्र आखणारा हा त्यात खोडा घालतो षडयंत्र आख आखणारा कोण प्रकाश अंकुश खैरे त्यांना आला एक काय करतो दम द्यायला सांगतो अगोदर त्यांनी खोटं प्रतिज्ञापत्र केलं संतोष मात्रे यांनी तीन लाख माईकडने घेतले होते आणि आम्ही त्यांच्याकडं सुनील गोंधळी सुनील गोंधळी याला घेऊन गेलो अगोदर जे के पाटील आणि आम्ही गेलो होतो त्यांचे माणसीताई त्यांच्या विशेष त्यांच्याकडे गेलो होतो आणि त्यावेळी काय बोलले हे महाशय अरे हा भल्ला लोडून घेता येणार पायाशी आपल्या पण ह्या नालायक भेटल्यामुळं प्रकाश अंकुश थैरे नंतर बोलायला लागले अरे गोंधळी तू पैसे घेतलेले आहेत हे वकील जरा नीट बोल अरे मी पैसे घेतलेत चार लाख तीस प्रमाणे ते माझ्या जमिनीचे पैसे आहेत त्या परशुराम सीताराम गोंधळीच्या हिस्थानावर झाला कसा हे चुकीच्या लेखी पुरशीस याच्यामुळे झाले आहे या चुकीच्या लेखी पुरशीवर फक्त एकट्याची चुकी परशुराम सीताराम गोंधळी याची सही आहे त्यावर सही करलाच नाही चार मुद्दे खटकणारे होते चुकीचे तसंच त्या बॅनरमध्ये दिला आहे हा प्रकाश प्रकाश अंकुश खैरे हा आता तो काय करत आहे अगोदर मला दम द्यायला सांगितला कोणाला कोणाला संतोष मात्रेला का याचे हातपाय तोडीन असं सह दे मी त्याला सांगितलं हे कोणाचे हातपाय तोडतोस मी तुला तीन लाख दिलेत ना माझेच हातपाय तोडतोस छान तू काय मी मेले आई तर दूध पिरेल नाही तुझ्या आईला मला दम देतो तो नाला हे नाला आहे का अरे मग एवढं बोलणार तू माझे नाते एक होते मी काही बोललो पण नसतो आणि ते मला शिवाय घ्यायला लागले खोटे नाटे अर्ज करतो काय त्या दोन पानाच्या अनुषंगाने यांचे दिवसच भरले तर मी त्यांच्या दाव्यावर सही करताना दाव्यावर सही करण्यासाठी त्याने मग अलीबागल्या यायला सांगितलं मी ठीक आहे बरं मी सांगितलं खोट्या तलाती रिपोर्ट चुकीचे एक पुरुषेचा उल्लेख केले का तुम्ही पण तो आहे मी येते घेऊन मी गेलो होत्या सानिका देशमुखींनी मला दिले ते पण त्या दावा पेपरमध्ये हे दोन कागद मला सापडली त्याच्यात परशुराम सीताराम गोंधळी यांचं वय पंचेचाळीस वर्ष लिहिलं होतं सुनील गोंधळी याचं वयच न लिहिलं मी हे श्री परशुराम सीताराम गोंदळी यांच्या घरी दहा दिवसाचं गणपती बाप्पा स्थानापन्न असताना मी गेलो त्यांच्या घरी काका बरं तुम्ही गेले होते का प्रतिज्ञापत्र करायला एकवीस जुलै दोन हजार बाईसवीसमध्ये नामजे मी गेलोच नाही चला माझा वय आहे बघा एकोणसत्तर वर्ष आणि त्याच्यात लिहिले पंचेचाळीस सुनील सुभाष आणि सुनील सुभाष आणि काका दोघे पण होते आणि तिघे पण होते त्यांच्यासमोरच मी दोन अर्धे मी तयारी नाही जातो कुठल्या आपला पुढं काय येईल दोन दोन पाणी अर्धे होते त्यांनी त्यांच्या जमिनीची मूळ स्थिती त्यांची धरती मातेची उत्तरेकडे त्यांनी कमनीय बांधा आता असंच म्हणेन मी अरे त्यांची जमीनच चोरीला नेले कुणी कमनीय बांधा सतरा पॉईंट सत्तर एक गुंठा वर्कस पॉईंट सिक्स फाय पोट खराबा ही साहित्य त्यांनी सांगितली दोघांनी पण लेखांनी अरे तुमची धरती माता विकत नेतात लोक आणि आता शांतीदूत बनून शांतीदूत बनून माझे साडो रामदास पवार हे कोण आहेत मोठे माणसं आहे मोठे माणूस आहेत हे गेले होते नामदेव तुला कुठं साहे पाहिजे मी सांगतो सुनीलला सही द्यायला सांगतो तर त्याने बरं दादा सगळे लिहून दिले मला हां हा? शांती तर शांतीदूत बनून गेले अंगत म्हणजे अंगतच समजेल मी त्यांना या मोठ्या लोकांकडं तर त्याने आता सुनील गोंदणी नकार दिला का नकार दिला या हरामखोराने आता त्या वकिलाला खोटं ॲफिडेविट केले याला त्याला दम दिला असेल मला कसा दम दिला होता तुझ्या हातपाय तोडून माझं त्यांना हे आहे त्या माझ्या भावाला निसता खेसताना पण खरोज आली खेसताना पण त्याचे शेवटी आम्ही आन... आले असलो माझा भाऊ येतो हो अरे नालाय का हो मला माझे कंपनीचे मालक मी राजीनामा दिला होता माझ्याकडे पैसे नाही पाच वर्ष लढतो ऐंशी पानांची एक अशा सात फायली आहेत खरोच पण आली माझ्या भावाला सुनीलला त्यांची वाट लावीन या प्रकाश फेरेजीने त्या वकिलाची कारण का आता त्याचं नाव लिहिलं आहे मी हे कुठेतरी समजावं का तरी खोट्या लोकांची साथ देऊ नये म्हणजे माझ्या काकाचा माझ्या भावाचा मी नाव टाकलं नसता पण आता त्यांनी प्रस्ताव घेऊन गेले होते माझे साडो शांतीदूत बनून रामदास पवार यांना पण त्यांनी नकार दिला का तो घाबरतो त्याला परत दम दिला असेल पण यानेच सांगितलं असेल त्या संतोष म्हात्रेला त्या सुनील गोंडीला दम द्या पन ते पनवेलला राहतो पन अरे पनवेला ना कुठल्या पण त्याला सुनीलच्या गोंडीला केसाला पण हात लावतो तुला दाखवतो या प्रकाश ठेरेलने त्याला कारण त्याची उत्तरेकडील जमीन तर विक्रमगिरी संसार यांनी चोरून आहे आणि ते परत मिळण्यासाठी मला जिल्हाधिकारी कार्यालय पनवेलचे पोलीस मला एक मोठे वीर सन्माननीय रायगडचे पोलीस रायगडचे पोलीस अधीक्षक हे माझ्या पाठीशी आहेत संभाजी शेलार माझ्या पाठीशी आहेत आणि हे सन्माननीय वरिष्ठ पोलीस नितीनजी ठाकरे साहेब गजानन गाडगे साहेब राहणे साहेब सगळे आता मनोजजी पाटील साहेब सगळे मला मदत करत आहेत मला खूप मदत करत आहेत माझ्या भावासारखा शिंदे साहेब मी उपोषण करत असताना मला सादर आणून दिली मग ते घरातले पण नाहीत एवढे पोलिसांनी माझ्या प्रेम करतात हे असे दम देऊन अरे नालायका जो चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी जो सातबारा केलेला आहे तो वाढीव सातबारा आहे हे सन्माननीय विद्यमान आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्याकडे झालेल्या तीन मिटिंग याला घेतल्यात ना नालायकाला हे षडयंत्र आखणार प्रकाश अंकुशकर त्यांनी सांगितलं को नामदेव आपण परत मिटिंग घेऊ कारण तो त्यांच्याकडे पहिली मिटिंग झाली आणि तो भल्ला येणार होता भल्ला येणार होता त्याला येऊन ना दिला माझे साडू होते जे के पाटील होते त्यावेळी नाशिर मोहम्मद नाशिर मोहम्मद शेख अल्पसंख्यक शेलचे अध्यक्ष हे होते आणि ते येणार आहेत पण आता शांतीदूत बनवून गेलेले माझे साडो सुद्धा सुनील गोंडली घाबरतो तर त्यांनी यांनी सांगितले या वकिलाला त्याला याला दम दे त्या दम दिल्यामुळे तो काही सही करत नाही मी आता कोर्टान ते चांबलेला सांगितला या वकीलपत्र मी स्वतः चालवणार आहे आणि मी सांगेल तसा दावा तर केलेला आहे त्याने पण आता सात महिने ते येत नसूनसुद्धा त्यांची प्रेझेंट लावत आहे म्हणजे तो वकील मॅनेज करतो थोडक्यात तर आता मीच स्वतः चालणार आहे कारण मला पोलिसांनी येऊन सांगितलं तुम्ही गोंधळी स्वतः चालवा हां तसेच आता पाच वर्ष हे लढा देत असून माझ्याकडले पैसे तर संपलेले आहेत बायकोचे दागिने व माझ्याकडे बँक बॅलन्स काय नसल्यामुळं आणि कोण पैसे पण देत नाही त्याच्यामुळं मी कंपनीचा राजीनामा दिला होता